बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. बिळूर तालुका जत येथील व सध्या हल्ली मुंबई येथे राहणारे माननीय देवेंद्र फन्ने यांनी संपूर्ण मंदिराला या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली आहे. आपण आलो आहोत बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ मंदिराच्या समोर. आपण जर बघितलं तर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्युत रोषणाई केलेली आहे. एक आकर्षक मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आपण जर बघितलं तर बाहेरच्या बाजूला अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली आहे. समोरच्या झाडावरती सुद्धा विद्युत रोषणाई केलेली आहे. आपण आता आलोय आहे आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये आपण जातोय. या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची विद्युत रोषणाई केलेली आहे. एक आकर्षक अशी विद्युत रोषणाई केल्याने या ठिकाणी सध्या अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविक गेल्या चार ते पाच दिवस या ठिकाणी येत आहेत. उद्या यात्रेचा महत्त्वाचा दिवस आहे. टी व्ही वन मराठीचे बिळूर येथील आमचे प्रतिनिधी संजय कोटगोंड यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ अ, देवस्थानच्या या मंदिरामध्ये. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेला आता सुरुवात झालेली आहे. एक अतिशय चांगल्या पद्धतीची यात्रा या ठिकाणी अ, भरते. सध्या सर्वत्र आनंदाचा उत्साह आहे. या संपूर्ण मंदिराला बिळूर तालुका जत येथील अ, श्री देवेंद्र अ, तम्मण्णा होन्ने, राहणार मुंबई, यांनी संपूर्ण मंदिराला या ठिकाणी माळ लावून पूर्ण मंदिर सजावट केलेलं आहे. तसेच अ, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सातत्यानं या मंदिराची सजावट ते करतात. अ, अतिशय रंगीबेरंगी माळा लावल्याने एक वेगळं आकर्षण या ठिकाणी अ, रात्री आपल्याला बघायला मिळतंय. अ, त्यांचे विशेष करून विजय बनकर, राजू जाधव, राजू कोटगोंड, अनिल करेनावर, शिवकुमार जीवानवर, उमेश भाविकट्टी यांनी त्यांचं विशेष आभार मानलेलं आहे. अ, एकंदरीत या देवावरती अनेक भावी भक्तांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी श्रद्धा असते. या श्रद्धेपोटी अनेक भावी भक्त मोठ्या पद्धतीने या देवस्थानाला मदत करतात. अ, आपण जर बघितलं तर पाठीमागं एक भला मोठा मंडप या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, बांधलेला आहे. लोकांना भा- भावी भक्तांना बसण्यासाठी खास या ठिकाणी व्यवस्था अ, केलेली आहे. कालच्यापासून या यात्रेला सुरुवात झालेली आहे. उद्या प्रचंड गर्दी या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शेवटच्या दिवशी हरबंडीचा महोत्सव अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी केला जातो. महाराष्ट्र व कर्नाटकातील अतिशय अ, एक नावाजलेला हा महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. मनोहर पवार, संजय कोटगोंड यांच्यासह TV one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.